जय शिवराय. एक मराठा लाख मराठा. किती खोटं बोलणार ही बाई. संगीता वानखडे काय तर म्हणते, अटक केली मला जरांग्यांनी. तुम्ही आधी हा व्हिडिओ बघून घ्या, कारण की संगीता वानखडे म्हणते हिला अटक केली. हिची अवकात आहे का पाटलावरती अश्लील भाषेत बोलून? आणि हिला पाटील यांनी दोन वर्षामध्ये हिच्यावरती एक शब्द तरी बोलले का पाटील? या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता आपण की किती हिची म्हणजे बुद्धी आहे का हिला बोलणे इतकी.
आणि या बोलू जरा कसे आहात सर्व, मजेत ना असायलाच. तर काय झालं माहिती का, फार उशीर झाला मला. खरं तर मी सांगत आहे दोन तीन दिवसापासून की एक केस माझ्याकडे आलेली आहे आणि त्यासाठी मग बरंच कायदेशीर बाबी पूर्ण करण्यासाठी कधी बालकल्याण विभागाकडे जावं लागतं, कधी पोलीस स्टेशन, कधी कोर्ट, या सगळ्या गोष्टी चालू आहेत.
आधी हा व्हिडिओ पूर्ण बघा, मग आपण याच्यावरती.
आणि मग दिवसभर फार दगदग होती आणि मग संध्याकाळी म्हणजे तरी आल्यावर मी थोडा वेळ लाईव्ह घेत असते, पण काल खूप थकले होते. काल माझं डोकंही दुखत होतं जास्त दगदग झाल्यामुळं आणि मी लाईव्हला नाही आले. परंतु आज सकाळीच एका आजींचा फोन आला, बाई गं तू व्यवस्थित आहेस ना, म्हणजे त्या रडायला लागल्या. आणि त्याच्यानंतर जयमालाताईंचाही मेसेज आला, म्हटलं आता चला थोडंसं लाईव्ह घेऊच. आतासुद्धा मी तिकडेच चालले परत, परंतु म्हटलं पहिलं जाण्याच्या अगोदर मला, कारण आजसुद्धा उशीर होणार आहे आणि मग मला लाईव्हला येते.
संगीता वानखडे चाळे टाकती ही बाई, जे चाळे हिला शोभतं का हे करणं असं?
तर नका रे असं करू. माझे व्हिडिओ बघणारे लोक आहेत ना, प्रौढ वर्ग जास्त आहे, मी वारंवार सांगते.
कुणावर बोला कुणावर नाही.
त्यामुळं फार प्रेम करतात ती लोकं माझ्यावर, फार प्रेम आहे त्या लोकांचं माझ्यावर. त्यामुळं काय तुम्हाला साध्य आणि सिद्ध होणार नाही. काय चाभरट लोकं आहात तुम्ही, चाभरट. त्याच्यानंतर काय भादरे, आमच्या विदर्भातमध्ये भादरे म्हणतात अशा लोकांना, भादर भादर करायचं, बाकी लाभ त्यांना काहीच नसतो, पण भादरायचं, जाईन तिथं भादरत राहायचं, असं आमच्या विदर्भातमध्ये म्हणतात. हा लयच भादर भादरट आहे, हा लय भादरा आहे, असं आहे आमच्या विदर्भातमध्ये अशा लोकांना नाव. तर त्या भादऱ्या लोकांनी भादरणं बंद करावं. आणि संगीता वानखेडे, अरे संविधानाची पुजारी ती, संविधानिकरित्या कायद्याची फार मान सन्मान करणारी बाई आहे. आत्तापर्यंतचा माझा इतिहास आहे, मी कधीच गायब होत नाही. केस झाली, केस झाली ना आपलं कर्तव्य आहे, ती खोटी आहे खरी आहे तिथं जायचं आणि हजर व्हायचं. बोलवल्यानंतर मला बोलवलं की मी जाणार, त्यामुळे तुम्ही लोक काळजी करू नका, बिलकुल टेन्शन घेऊ नका. संगीता वानखेडे कुठेही गायब होत नसते बरं का. काय असतं आत्ता बघा, सकाळीच एक आली एक केस की त्या मुलीला लग्नाचं आमिष दाखवून त्या मुलाने फसवलं, विभक्त आहे ती महिला आणि नवरा तिचा म्हणजे तिच्यासोबत राहत नाहीये आणि कुठेतरी एक नाही का आधार शोधायला.
संगीता वानखडेला कधी अटक होणार नाही आणि तुम्ही समज द्या
मी वारंवार महिलांना सांगते, बाई गं आधार शोधू नका, आधार शोधू नका. आधार शोधायला जाल तर तुमचा बळी घेतला जाईल. तुम्ही सक्षम आहात, तुम्ही तुमच्या पायावर उभं राहा.
हिला अटक करायला पाटलाची काय गरज?
मी वारंवार सांगते.
राम राम चोदीला करून घेतील आणि कशाला खोटं बोलायचं आपण.
आता सकाळी त्या बाई ताईचा फोन आलेला, म्हणजे ज्यांच्या मैत्रिणीसोबत हे घडलं त्या मैत्रिणीने मला फोन केला की माझी मैत्रीण आहे आणि एका तिच्याच नात्यातला आहे तो, त्याने तिला लग्नाचं आमिष दाखवलं की मी लग्न करेल, तुझ्या दोन मुलांनाही स्वीकारेल मी, तू काळजी करू नको. आणि तो काहीतरी बिना लग्नाचा काहीतरी आहे असं आहे की त्याचं लग्न झालेलं नाही, पण हिच्या दोन मुलांसकट तो हिला म्हटला मी तुला स्वीकारेल आणि त्याच्या ती कुठेतरी बळी गेली, त्याच्या बोलण्याला ती भाळली आणि त्यांच्यामध्ये काय फिजि फिजिकल रिलेशनशिप आलं आणि मग शारीरिक संबंध त्यांच्यामध्ये झाले. आणि आत्ता तो मुलगा म्हणतोय की नाही, माझ्या घरचे नाही म्हणतात. आता काय करायचं याच्यामध्ये सांगा. तिला मी स्पष्टपणे विचारलं की बाई गं खरं सांग, तू त्याला कॉन्टॅक्ट केला का त्याने तुला? ती म्हटली नाही. ज्याला त्याला ज्या वेळेला कळलं की माझ्या माझे मिस्टर आणि मी आम्ही वेगळे राहतोय किंवा आता आम्ही एकत्र कधी होणारच नाही, तर त्याने स्वतःहून मला लग्नाची मागणी घातली अगोदर की मी लग्न करेल तुझ्याशी, तुझी तयारी आहे का?
तिला समजण्याची गरज आहे सगळ्यांना.
आणि त्याच्यानंतर म्हटले मला गोड गोड बोलून त्याने असं मला फसवलं. आता नक्की नक्की गुड डे, नक्की ॲडव्होकेट, नक्की, अगदी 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 नक्की मी सांगेल तुम्हाला. तर असं झालं की बघा त्या मुलीला आता काय मी सांगू, आता लग्नाचं आमिष दाखवून तिला फसवलं, ह्याचा गुन्हा तर दाखल होणारच ना. म्हणजे मुलं पण काय करतात बघा, किती फसवतात. आणि महिलांना मला सांगायचं आहे, कोणी कितीही गोड बोलू दे, या गोष्टीला बळी जाऊ नका तुम्ही आणि नका असं फसून तुमची शिकार स्वतःच तुम्ही त्या जाळ्यातमध्ये अडकता आणि तुमची शिकार होते मग. तर नका, जाळे टाकणारे असतातच हो, एकटी महिला म्हटलं की जाळे टाकणारच. पावलो पावली तुम्हाला ओरबडणारे भेटतील, पावलो पावली तुमचे लोचके तोडणारे गिधाडं तुम्हाला भेटतील, पण तुम्ही त्यांच्या जाळ्यात अडकू नका ना. माझी विनंती आहे महिलांना. त्यामुळं विनंती आहे सगळ्यांना की तुम्ही महिलांनी काळजी घ्या आणि अशा गोष्टींमध्ये अडकवू नका, अडकू नका. तर तिकडेही खरं तर मला जायला वेळ नाही आहे. मी तिला सांगितलं तू अर्ज दे लेखी, काय होतं बघ, तिथं अर्ज नाही घेतला तर मला कॉल कर, मग बघू आपण काय करायचं ते.
बरोबर कोणीतरी थांबवा आता.
तिकडेही जायचं हडपसरलाही, ही पण केस इम्पॉर्टंट आहे, हातातमध्ये आलेली आहे, ही महत्त्वाची आहे. त्यामुळं काय होतंय ना, फार धावपळ चालू झालेली आहे. काय झालं, माझा भाऊ आजारी होता, त्याच्यामुळं मी सगळ्या केस ज्या आहेत किंवा मी त्या लोकांना सल्ले द्यायचे. जवळ जर असेल तर मी पोलीस स्टेशनला मदत करायला जायची, मी लांब जात नव्हते, कारण मला सारखं त्याच्यासोबत राहावं लागायचं. तो गेल्यापासून मी हळूहळू पडायला लागले बाहेर. माझ्या पूर्व जे माझी कामं होती ती मी त्या पद्धतीत करायला लागली. त्याच्यामुळं नाही नाही वेळ राहते कधी कधी. मग वेळ म्हणजे मी जर नाही आले लाईव्हला तर मला अटक केली, मी आतमध्ये टाकली. काय ग बाई, काय रे भाद्र्या लोकांना, बंद करावे तुमचं भाद्रेपणा.
ही किती वाईट बोलणार ते पाटलाबद्दल. आम्ही किती सहन करणार?
काळजी घ्या.
आमच्या महाराष्ट्रातल्या पाच कोटी मराठा समाजाने करायचं काय?
आणि स्वतः यस अगदी कराड. <laughs> खूप खूप. अरे तुमच्यासारखे असे शुभचिं शुभचिंतक माझ्यासोबत असताना मला काय काळजी.
अशील भाषामध्ये बोलणारी ही संगीता वानखडे काही मोठी नाही, पण हिची हे व्हिडिओ बनवण्याचे कारस्थान आणि हिचं कट कारस्थान आणि हिच्या पाठ पाठीमागचा गुलाबा धनी कोण हे आपल्या समोर आणण्याचा आम्ही पूर्णपणे शंभर टक्के प्रयत्न करू.
माझ्या गावाच्या जवळपासच्या महिलांसोबत काही लोक ओळख करून माझी माहिती काढून घेतली. कोण? अच्छा, करू द्या, काळजी करू नका, कायदे आहेत. हां, सगळ्यांना सग बघा, तुमची माहिती घेण्याचा त्यांना अधिकार आहे. आपण कुणाला कुणाच्याही अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणू शकत नाही.
तिला लाज वाटली पाहिजे, काय बोलती ही बाई, काय नाही आणि कुणाच्याबद्दल बोलती हे तरी किमान तिच्याच लक्षात आलं पाहिजे.
जोपर्यंत आपल्याला असं वाटत नाही ना ताई की आपल्याला त्रास होतो या गोष्टींचा, तोपर्यंत शांत बसा.
कारण की आज ज्या पाच कोटी मराठा समाजाचे श्री मनोज जरांगे पाटील जे नेतृत्व करत आहेत त्यांच्यावरती जर कधी ही बाई सतत जर वकत राहिली तर हिचं करायचं काय?
तुम्हाला वाटत असेल की या गोष्टीमुळे मला माझ्या काहीतरी तुमच्या गोपनीयतेला काहीतरी भीती आहे किंवा तुमच्या जीवाला भीती आहे, तर तुम्ही अर्ज द्या.
आणि हो, किती संयम ठेवायचा आम्ही?
हे सांगण्याची गरज नाही तुम्हाला.
आणि हो, हिच्यावर क्राईम ब्रांचने गुन्हा दाखल झालाच पाहिजे आणि हिला अटक झालीच पाहिजे.
आपल्या ही सौंदरमलताई पण हेच सांगतील तुम्हाला.
किती अश्लील टिप्पण्या करत आहे ही आणि किती तिला किती माज आहे, किती ही जरांगे पाटलावर खालच्या टीकेला टीकेचं उत्तर हे आम्ही देणार.
गरज भागली की <laughs> अगदी बरोबर कराड दादा. ठीक आहे, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.
कारण का बरं आम्ही द्यायचं नाही आहे?
आपण चांगलं काम करत राहायचं बरं का, चांगलं काम करत राहायचं ही माझ्या आजीची शिकवण आहे, माझ्या बाबांची शिकवण आहे, माझ्या आईची शिकवण आहे.
जिथं अन्याय होईल तिथं आम्ही आवाज नक्कीच उठवणार.
त्यामुळं मी त्याच शिकवणीवर चालते. आपण काय पेरतो ना तेच आपल्याला भेटणार आहे. मी पुन्हा वारंवार सांगत असते, ही दुनिया गोल आहे. ही दुनिया, इथून गेलेला माणूस पुन्हा इथंच येतो, लक्षात ठेवा. इथून गेलेला माणूस कुठेतरी गायब होतो का? नाही. पक्षी हा जरी आकाशात कितीही उंच त्याने झेप घेतली ना तरी त्याला पुन्हा रात्रीचं खालीच यावं लागतं. आकाशात झाडं नाहीयेत, आकाशामध्ये त्याला थांबण्यासाठी जागा नाहीये. त्यामुळे एक लक्षात ठेवा, आपल्याला कोण काय देतं. तुम्ही तुमच्या हाताने जर फुलं वाहाल मोगऱ्याची द्याल एखाद्याला, तर त्या हाताचा सुद्धा वास त्या फुलांचाच येतो. आणि त्याने जर तुम्ही घाण द्याल तर त्या हाताचाही वास घाणच येणार. त्यामुळे आपण काय द्यायचं हे ठरवायचं. आणि बाकी ज्याची त्याची वृत्ती असते, लक्षात ठेवा, स्वभाव असतो, स्वभावाला औषध नाही. आपण बराच वेळा ऐकतो ही म्हण, लहानपणापासून ऐकत आलेलो आहे.
ही महाराष्ट्राची संस्कृती नाही बरं का.
प्रत्येकाचा स्वभाव आहे. आणि मी ना माझं मेडिटेशनसाठी मी जाते. आता खरं सांगते, माझा जो राग आहे ना कंट्रोल होत नव्हता, त्याच्यासाठी मी अगदी जॉईंट केलंय की माझं मन, मी वारंवार सांगत असते, मन ताब्यात ठेवा.
काय आहे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजाचा आव्हानाचा नाद, जरांगे पाटलाचा आव्हानाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान हे फक्त तुमच्यासाठीच नाही लिहिलं बरं का, आमच्यासाठीही संविधान आहे आणि आम्हीही त्या संविधानामध्ये राहतो आणि तेव जेवढा हक्क तुमचा तेवढा हक्क आम्हाला पण आहे, एवढं लक्षात ठेवा आणि मगच टीका टिप्पणी करायला पाहिजे.
आपलं आहे ना कुणीतरी काहीतरी म्हणतं म्हणून आपण भरकटले गेलं नाही पाहिजे अगदीच. आणि या गोष्टी मी शिकते आता नक्कीच. आणि त्या शिकल्यानंतर मला खूप प्रौढ लो प्रौढ लोकांनी सांगितलंय, म्हणजे वयस्कर लोकांनी मा त्यांचं हे आहे मत आहे, वयस्कर शिकलेले अगदी ज्यांनी कथा कादंबऱ्या लिहिल्यात अशाही लोकांनी मला सांगितलं की ताई तुझ्यासारखी मांडणी कुणालाच करता येणार नाही, फक्त शब्द शब्द जपून सोड, कुठला शब्द कुठं सोडायचा बस, बाकी तो घाण बोलला म्हणून आपण बोलायचं नाही.
कारण की जो व्यक्ती कुणाच्या जो आज दोन वर्षामध्ये तुमच्यावर टीका केली असेल तर त्यांना सहन केला.
तुझ्या तू चांगलं पण उत्तर देऊ शकतीस आणि तुझ्या शब्दांना तेवढी धार आहे.
बाई काय हिचं हिला समजतंय का?
तुझ्या शब्दांना जेवढा आधार आहे, तुझ्या शब्दामुळे कोणाला तरी जसा आधार भेटतो तशीच धारही आहे तुझ्या शब्दामध्ये की समोरचा अगदी तो तू बोलल्यानंतर गारच होतो, तर तू अगदीच त्या गोष्टी मी नक्कीच नक्कीच आत्मसात करणार आहे. ज्या गोष्टी आपल्या माझा स्वभाव आहे, जे माझ्यामध्ये नाही ते मी मिळवण्याचा प्रयत्न करते. आणि नक्कीच मी तुमच्यासारखे खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. नक्की तुम्हाला ते बाहेर काढणार आहे ताई, नमस्कार, खूप खूप धन्यवाद. तर अशा पद्धतीमध्ये पुन्हा मी.